मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा, आप मुझे वीडियो कॉल करने कहते हो? मैं यहाँ पे मुंबई में आंदोलन चल रहा है, उसमें हम बिजी है, हम उधर ध्यान नहीं दे सकते, आप मुझे खुद वीडियो कॉल करो. असं तसं बरंच काही काहीसं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार एका महिला I P S अधिकारीशी बोलताना दिसत आहेत. नवे नवे तर त्यांचा राग पारा अगदी टोकाला गेलेला दिसतोय आणि तरी सुद्धा ही महिला अधिकारी तितक्याच संयमानं, कुठलीही कणभर सुद्धा तिच्या चेहऱ्यावरती भीती दिसत नाही. तो ॲरोगन्स, तो दरारा आणि खरं तर मग शिक्षणाची किंमत काय, हिंमत काय, ताकद काय ती दाखवून देताना दिसतीये. भलेही अजितदादा म्हणतीलही ॲक्शन लूंगा, हे करूंगा, ते करूंगा, मैं डेप्यूटी सी एम बात कर रहा हूँ, आप जाके तुम्हारे तहसीलदार से वहां पे कहो, ये कहो, वो कहो, भले काही बोलो, परंतु एका आय एसचा दरारा काय असतो ते याच्या आधी तुकाराम मुंढेंनी दाखवलंय आणि आता पुन्हा एकदा एक I P S अधिकारी अर्थात अंजना कृष्णा या महाराष्ट्रात येऊन दाखवताना दिसत आहेत. नेमकं अंजना कृष्णा आहेत तरी कोण, त्यांचा नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि नेमकं एका I P S अधिकारी यांच्यामध्ये काय ताकद असते आणि त्यांनी अजितदादांचा दम सुद्धा का स्वीकारला नाही आणि त्यांना जशास तशी उत्तरं नेमकी कशी दिली, प्रकरण काय होतं थोडक्यात समजून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ShabdVede चॅनलवरती. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती असेल, दोन तीन दिवसांपासून व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला की अजितदादा एका महिला अधिकारीशी फोनवरती बोलतायत, त्यात ते सांगतायत मैं डेप्युटी सीएम बात कर रहा हूं. तर त्यावेळेला ती महिला अधिकारी म्हणते की मला कसं कळणार आप डेप्युटी सीएम हो की कौन हो, कोई भी आपको फोन लगा के देगा, थोड़ी आप मैं विश्वास रख सकती हूँ, आप एक काम करो, मेरा नंबर ले लो और उस पर व्हिडिओ कॉल करो. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा जेणेकरून मला कळेल की तुम्ही डेप्युटी सीएम आहेत, नाहीतर मी कुठल्याही नंबरवरून कसं तुम्हाला समजू की बाबा तुम्ही डेप्युटी सीएम आहात, असं ती महिला अधिकारी म्हणतीये. मग त्यावरती अजितदादांचा पारा चढतोय, माझा आवाज ओळखत नाही का, मैं व्हिडिओ कॉल करूंगा, आप मुझे व्हिडिओ कॉल करने कह रहे हो, आपका नंबर दो, ऐसा तसं बरंच काय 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 झालं, तो मेरा नंबर लो वगैरे वगैरे ते नंतर सगळं झालं. परंतु आप मुझे पहचानोगे तो ना, म्हणजे असं तसं ते मग उपहासात्मक पण अजितदादा वगैरे फोनवरती बोलताना दिसले. हिंदी काय दर्जा ए ग्रेडचीच होती, त्यात काय बोलण्यासारखं काही नाही. परंतु विशेष म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं अंजना कृष्णा कोण आहेत, अजितदादांना ज्या पद्धतीनं त्यांचा पहिल्यांदा संबंध येतोय ज्या पद्धतीनं अगदी एक दोन वर्षामध्ये अधिकारी होऊन इतक्या ताकदीचं बोलणं हे नेमकं त्यांच्यामध्ये कसं आहे ते थोडक्यात समजून घेऊ. I P S Anjana Krishna आता सध्या करमाळ्याच्या डी एस पी आहेत. त्या मूळ कुठल्या आहेत तर मूळ केरळमधून त्या येतात. केरळमध्ये एक जिवेंद्रम हे ठिकाण आहे, तिथल्या त्या रहिवासी आहेत. दोन हजार तेवीस मध्ये यू पी एस सीची एक्झाम त्या पास झाल्या आणि ऑल इंडिया रँक त्यांची जवळपास तीनशे पंचावन्नवी ऑल इंडिया रँक त्यांची होती आणि त्यानुसार त्यांना कॅडर जे मिळालं ते I P S हेच कॅडर मिळालेलं होतं, केडर मिळालेलं होतं. आणि त्याचबरोबर त्या दोन हजार तेवीसमध्ये होम केडर मिळालं त्यांना दोन हजार तेवीसमध्ये आणि त्यानंतर त्या ए सी पी म्हणून त्यांनी पहिल्यांदा जबाबदारी त्यांच्या होम केडरला स्वीकारली आणि मग महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंग सगळं चालू असताना त्यांची परत बदली होते किंवा त्या ट्रेनिंग सेशनच्या निमित्ताने येतात. सोलापूर ग्रामीण पोलिसामध्ये त्या तिथं पहिल्यांदा कार्यरत सुद्धा होत्या. सोलापूर ग्रामीण पोलीसमध्ये पहिल्यांदा कार्यरत झाल्यानंतर प्रशिक्षण काळामध्ये पंढरपूर भागामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून त्यांनी त्यांचं कार्य बजावलेलं आहे. आणि हे सगळं एवढं बजावत असताना अगदी एक दोन वर दीड वर्षामध्येच अतिशय कडक शिस्तीचे अधिकारी अशी त्यांची एक प्रतिमा तयार झालेली आहे. जिथं जिथं त्या काम करतायत तिथं तिथं करमाळा तालुक्यामध्ये अवैध व्यवसाय जे चालू होते त्याच्यावरती तर त्यांनी अतिशय कठोर कारवाई केली आणि तिथं अवैध गोष्टी चालणारच नाहीत मला ही भूमिका परखडपणे त्यांनी मांडली. आताच त्या कशासाठी चर्चेत आल्या तुम्हाला माहिती असेल, तो व्हिडिओ बघितला असेल तर ते प्रकरण असं होतं, दोन चार दिवसांपूर्वी मुरुम उपसा चालू असताना अधिकारी या तिथं जात आहेत आणि सगळा अवैध पद्धतीने हा मुरुम उपसा चालू आहे आणि त्याला तात्काळ बंदी घातली पाहिजे हा निर्णय त्या तिथे जाऊन घेतात. आणि मग तिथं तो निर्णय घेत असताना तिथं गावकऱ्यांची वाद थोडासा होतो, स्थानिकाला काही कार्यकर्ते असतात, बाबा जगताप जे अजित पवार यांच्या संपर्कातले असणारे कार्यकर्ते असतील त्यांनी डायरेक्ट अजितदादांना फोन लावून दिला. अशा परिस्थितीमध्ये एक अधिकारी जे करू शकतात तेच त्यांनी केलं. त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही जर अजित पवार बोलताय, डेप्युटी सीएम बोलताय, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून बोलत असाल किंवा प्रशासनातील एक व्यक्ती म्हणून बोलत असाल तर साहजिक आहे मी तुमचं ऐकेन, पण तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा जेणेकरून मला माझ्या वरिष्ठांनी जर उद्या विचारलं तर मला सांगावं लागेल की या व्यक्तीने मला पण सुद्धा पुरावा लागला पाहिजे किंवा असला पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की इतकं एक बेधडकपणे एक महिला अधिकारी बोलूच कसं शकते, इतकी ताकद असते का I P S मध्ये? तर हो, I P S असेल, I S असेल, याच्यामध्ये तितकी ताकद असते. जर तुमची मुलं शिकत असतील, तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल तरी लक्षात घ्यावं लागेल की आज राजकीय नेते एखाद्या पदापर्यंत पोहोचले, भले ते आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, उद्या पंतप्रधान झाले, परंतु तुम्ही जर त्यांना पाडलं, इथल्या लोकांनी जर पाडलं, त्याची जर स्वभाव गुण त्याला पटले नाहीत, हा जर चुकीचा वागतोय असं दिसलं तर दुसऱ्या वेळेला निवडणुकीमध्ये तुम्ही त्याला उचलून आपटू शकता. अशा वेळेला पुन्हा त्या माणसाला तशी संधी मिळू शकत नाही. पुन्हा पाच वर्षासाठी तो आमदार नाही, सत्तेच्या बाहेर अनेक वेळा बसावं लागतं. पक्षाच्या पक्ष आणि पार्ट्याच्या पार्ट्या सत्तेबाहेर काढण्याची ताकद या लोकशाहीमध्ये आहे. मात्र जर तुम्ही चांगला अभ्यास करत असाल, U P S C, M P S C crack करत असाल आणि त्याच्यानंतर अधिकारी बनत असाल तर कोणाचा त्या यमराजाचा बाप सुद्धा जरी आला आणि तुम्ही प्रामाणिक असाल तर तुम्हाला कोणीही पदावरून काढू शकत नाही. ही वास्तविकता आहे. या अधिकाऱ्यांचं सुद्धा तेच झालं. हे नेते फार फार तर काय करू शकतात हो? तुमची बदली इथून तिथं करतील, तिथून तिथं करतील, पण तुमची पोस्टिंग कमी करू शकत नाहीत किंवा तुमच्याकडे असणारी जी काही I S असेल, I P S असेल, ही पदं काढून घेऊ शकत नाही. ही ताकद तुमच्या पदामध्ये आहे आणि त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे, निर्भीडपणे कुठल्याही नेत्याशी भिडू शकता. जे तुकाराम मुंढे याच्या आधी भिडत राहिलेले आहेत किंवा आता या I P S Krishna ज्या आहेत अंजना कृष्णा आहेत त्या भिडताना दिसत आहेत. त्यामुळं जर काही बनायचंच असेल आयुष्यात तर अशा पदापर्यंत पोहोचा की तिथं गेल्यानंतर कुठलाही नेता समोर असला, कुठलाही मोठा व्यक्ती समोर असला आणि तुम्ही प्रामाणिक असलात तर तुम्हाला दाबायचं सामर्थ्य कोणाच्यात झालं नाही पाहिजे. एकंदर बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जर काही चुकीचं असेल म्हणून त्या कारवाई करत असतील, त्यांनी त्याचं शिक्षण घेतलेलं आहे, मग अशा वेळेला अजितदादांनी हस्तक्षेप करणं योग्य होतं का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? अंजना कृष्णा याच्यामध्ये कुठं चुकतायत का? तुम्हाला काय वाटतं नेमकं या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं अधिकारी या उक्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून कळवा. आणि असे अधिकारी आणखीन झाले पाहिजेत का? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत पाहत राहा ShabdVede. धन्यवाद.